पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथे प्राथमिक शिक्षक संदीप राठोड व सहकाऱ्यांच्या सहयोगातून वनहद्दीमध्ये निसर्ग संवर्धन जागृतीसाठी पुढाकार घेण्यात आला असून आनंदवन जैवविविधता उद्यान येथे तीन दिवसीय आनंद महोत्सव भरवण्यात आला होता. त्याचा समारोप मंगळवारी झाला. या महोत्सवाचे उद्घाटन सिद्धार्थ व सृष्टी सोनवणे, नारायण मंगलरामन, शिवशंकर राजळे, पुरुषोत्तम आठरे, हरिहर गर्जे, प्रशांत तोरवणे, संतोष दहिफळे, मुकुंद दहिफळे, वनरक्षक कविता दहिफळे, श्रीनिवास एल्लाराम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. वृक्षपूजनाने व निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगावतर्फे वन्य प्राण्यांसाठी या ठिकाणी सात हजार लिटर क्षमतेचा पाणवठा तयार करण्यात आला आहे. लायन्स क्लब पाथर्डी, भारतीय जैन संघटना यांनी या जागेत वृक्षारोपण केले आहे. झाडाविषयी कृतज्ञता म्हणून निसर्ग स्तंभाची उभारणी करण्यात आली आहे. आनंदवनमध्ये चाळीस प्रजातींच्या बाराशे झाडांचे लोकसहभागातून संवर्धन केले जात आहे. तसेच औषधी वनस्पतीचे उद्यान तयार करण्यात आले आहे. स्मृतिवृक्ष वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड अशा माध्यमातून वृक्ष चळवळ आनंदवनमध्ये साकारली जात आहे. जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे यांच्या हस्ते निसर्ग संवर्धनाचा संकल्प करून तीन दिवसीय सोहळ्याचा समारोप करण्यात आला. या सोहळ्याला अनेक निसर्गप्रेमींनी भेट देऊन आनंद व्यक्त केला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवाजी जाधव, प्रियंका जाधव, ज्योती आधाट, ज्योती आघाव, विठ्ठल राठोड, गणेश कांबळे, सचिन चव्हाण यांनी विशेष प्रयत्न केले आहेत.
अतिशय ध्येयवेडे असे आणि समर्पित वृत्तीने कार्य करणारे संदीप राठोड सर, आमचे मित्र, ज्यांनी पर्यावरण क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, त्यांनी साधारणपणे मागच्या वर्षी दोन ऑक्टोबरला या आनंदवन परिसराची अधिकृतरित्या सुरुवात केली. त्यापूर्वीपासूनही ते या परिसरामध्ये काम करत आहेत. फॉरेस्टच्या साधारणपणे सहा एकर क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय सुंदर अशी जैवविविधताचं संवर्धन जे आहे ते करण्यासाठीचं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. एक ध्येयवेड्या शिक्षकाचं निर्माण केलेलं नंदनवन म्हणून मी या आनंदवनकडे पाहतो.
आनंदवनला भेट दिली असताना जे या ठिकाणी पर्यावरणाचं संवर्धन आणि जैवविविधतेचं संवर्धन आणि जतन झालेलं आहे हे पाहून एक खूपच मनाला आनंद झाला. आणि अशा प्रकारे जर जैवविविधतेचं संवर्धन या ठिकाणी झालं आणि पर्यावरणाचं संवर्धन जर वेगवेगळ्या गावामध्ये जर झालं तर भविष्याच्या दृष्टीने खूपच एक मैलाचा दगड हे आजचं आनंदवन हे ठिकाण आपल्याला सांगता येईल. आणि अशा प्रकारे जे सामाजिक वनीकरणाच्या जागा असतील किंवा रिझर्व्ह फॉरेस्टच्या जागा असतील तर या जागेमध्ये सामाजिक कार्यकर्ते किंवा कोणी जर संघटना जर अशा प्रकारे वनीकरण करीत असतील, वेगवेगळे झाडं लावित असतील तर शासनाने सुद्धा याची दखल घेऊन त्यांना झाडं लावण्यासाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांना जागा उपलब्ध करून दिली पाहिजे.
स्टार्ट.
मांडवे, तालुका पाथर्डी येथे फॉरेस्टच्या अंतर्गत येणाऱ्या जमिनीवर राठोड सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे आनंदवनाची निर्मिती केली आहे ते पाहण्यासाठी आज आम्ही मित्रमंडळी या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ही वेगळी संकल्पना सरांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी राबवली. जे आपण नेहमी फॉरेस्ट म्हणतो ते फक्त कागदावर किंवा पुस्तकात आपल्याला वाचायला ऐकायला मिळतं, परंतु या ठिकाणी आल्यानंतर जे निसर्ग सौंदर्य, नैसर्गिक विविधतेने, जैवविविधतेने नटलेलं जे काही आपलं ही भूमी आहे, ही खऱ्या अर्थाने आता त्यांनी पुन्हा एकदा जुन्या काळात नेऊन ती डेव्हलप केल्यासारखी या ठिकाणी जाणवली. या ठिकाणी असणारे पक्षी, प्राणी हे खऱ्या अर्थाने खूप वर्षानंतर आता पाहायला मिळत आहेत, मध्यंतरीच्या काळामध्ये जे गायब झाले होते. तसेच जे नैसर्गिक झाडं आहेत, जे आपण ज्याला वेगळ्या पद्धतीने जैवविविधतेने आणि औषधी वनस्पती अशा प्रकारची वनस्पतींची देखील त्यांनी या ठिकाणी लागवड केली आहे.
निसर्गाबरोबर राहायची संधी जर या माणसांमुळे आपल्याला उपलब्ध होत असेल तर आपण त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. म्हणून काही सिद्धिविनायक प्रतिष्ठान तिसगाव असेल त्यांनी पानवाटा बांधून दिला. काही लोकांनी वर्षाला ज्या ज्या वेळेस पाण्याचे टँकरची अडचण असेल त्यावेळेस स्वतः एक एक टँकरची एका दिवसाची पूर्ण पाण्याची जबाबदारी घेतली. त्यामुळं त्यांना हे सर्व साकारता आलं. स्वतःच्या पगारातून घरी पैसे नाही देता सर्व पैसे या कामासाठी खर्च करणारा पहिला हा अवली अवलिया आपल्या परिसरात जन्माला आलेला आहे. त्याच्या बाबतीत आपण सर्वांनी सहकार्याची भूमिका ठेवली तर आपल्या परिसराचं नक्कीच नंदनवन होईल.
मी सिद्धार्थ सोनवणे आणि ही सृष्टी सोनवणे, आम्ही दोघं सर्पराज्ञी वन्यजीव पुनर्वसन केंद्र, तागडगाव, जिल्हा बीड येथे गेल्या वीस वर्षापासून चालवत आहोत. आणि आज इथे येण्यापाठीमागचं कारण म्हणजे आनंदवन परिवारातर्फे आनंद महोत्सव हा राबवलेला आहे. इथं गेल्या एक वर्ष त्यांनी एक वर्षापूर्वी इथे झाडं लावले होते आणि हे झाडांचा वाढदिवसच यांनी साजरा केलेला आहे. तो खूप छान आणि सुंदर झालेला आहे. आता भविष्यात हे झाडं इथं आनंदवन जरी असलं तरी हे भविष्यात नंदनवन ठरेल आणि होईल ह्यात काही शंका नाही.
अचूक, वेगवान आणि ताज्या घडामोडीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.